नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक पदभरतीबद्दल आलेली पवित्र पोर्टलची एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. पवित्र पोर्टलवर बदल, शिक्षक पदभरती प्रक्रिया होणार अधिक सुलभ. शाळांना मिळणाऱ्या त्यांच्या माध्यमानुसार शिक्षक गुणवत्तेवाढीसाठी घेतला निर्णय. शालेय माध्यमानुसार शाळेला माध्यमानुसार शिक्षक मिळावा यासाठी शासनाने पवित्र पोर्टलवर आवश्यक सुधारणा केली आहे. त्यामुळे आता शाळेला माध्यमानुसार शिक्षक मिळणार असून त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. इयत्ता पहिली ते पाचवी, सहा ते आठवी, नववी ते दहावी या गटासाठी त्या त्या माध्यमांच्या शाळांसाठी शिक्षक उपलब्ध करून देताना व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमासह त्या शाळांचे मराठी, उर्दू, कन्नड असे माध्यम विचारात घेऊन विद्यार्थ्यांची दहावीची परीक्षा ज्या माध्यमातून उत्तीर्ण केली आहे त्या माध्यमांच्या शाळेसाठी त्याच माध्यमाचा शिक्षक देण्यात येणार आहे. शासकीय अनुदानित शाळांतील शिक्षकांच्या रिक्त जागांवरील पदभरतीची प्रक्रिया पोर्टलद्वारे राबविण्यात येते. काही तरतुदींमुळे या प्रक्रियेत अनावश्यक गुंतागुंत निर्माण झाल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे संबंधित तरतुदी रद्द करून त्याऐवजी सुधारित तरतुदी लागू करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. तर विद्यार्थ्यांसह भावी शिक्षकांचाही होणार फायदा. अंमलबजावणी 2025 आणि नंतरच्या भरतीसाठी. शालेय शिक्षण विभागाच्या सुधारणेनुसार अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी अर्ज करणाऱ्याच्या शेवटच्या तारखेस विद्यार्थ्याच्या वयाची परिगणना करणे, विद्यार्थ्यांची अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुण केवळ एक वेळेच्या शिफारसीसाठी लागू राहील, अशा बदलांचा समावेश आहे. शासनाने जाहीर केलेल्या संबंधित सुधारणेची अंमलबजावणी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 आणि त्यानंतरच्या चाचणीनुसार केल्या जाणाऱ्या पदभरतीला लागू असणार आहे. या संदर्भात शालेय शिक्षण विभागाने अध्यादेश काढला आहे. शिक्षक उपलब्ध न झाल्यास पुन्हा जाहिरात. पहिली ते पाचवी या गटासाठी सेमी इंग्रजी विषयासाठी व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून पूर्ण करण्याची अर्हता निश्चित केली आहे. त्या त्या सामाजिक प्रवर्गामध्ये असे शिक्षक उपलब्ध न झाल्यास अशा रिक्त राहणाऱ्या पदांसाठी नव्याने जाहिराती देऊन शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. तर कमाल 50 जागांसाठी प्राधान्यक्रम. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने पवित्र पोर्टलमार्फत होणाऱ्या शिक्षक पदभरतीच्या कार्यपद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा केली आहे. पदभरतीसाठी कमाल 50 जागांसाठी प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. त्यामुळे भावी शिक्षकांना दिलासा मिळाला. शिक्षकांची संख्या वाढवावी. पवित्र पोर्टलवरील बदलामुळे विविध माध्यमातील शाळांना माध्यमानुसार शिक्षक मिळणार आहे. पदभरतीवेळी आता फक्त 50 जागांसाठी प्राधान्यक्रम देता येईल. यामुळे भावी शिक्षकांना संधी कमी मिळणार असून ही संख्या वाढवावी, असं मत प्रशांत शिरगुर, उपाध्यक्ष, पवित्र पोर्टल शिक्षक भरती संघटना यांनी म्हटलं आहे. तर ही होती पवित्र पोर्टलवर आलेली शिक्षक भरतीबद्दलची नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.